हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे गव्हाची शेवई. त्यासाठी आपण घेतले आहे पाच किलो गहू. त्याला आपण एक तांब्या पाणी थोडं थोडं टाकून गहू ओलवून घेणार आहोत. अर्धी वाटी मीठ घेतलं आहे. मीठ चवीनुसार वाढवून घ्या. हे बघा, असे ओलवून घ्या.
इथं बीट टाकावं लागेल.
ओलवून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं असं बांधून ठेवा. हे बघा, दहा ते पंधरा मिनटानंतर आपण असे गहू खोलून घेतले आहेत. आता हे गहू आपण शेवई करण्यासाठी पाठवून देणार आहोत. ओल्या ओल्या शेवया आपण फॅनखाली सुकवून घेतल्या आहेत. हे बघा, सुकल्यानंतर अशा शेवया तयार होतात. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.